जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की आता आमच्याकडे रक्षाबंधन निमित्ताने माझ्या ननद वगैरे आलेल्या आहेत, तर त्यांचा सातचा हा पाहुणचार होता. आणि त्यानंतर मग आम्ही आज स्पेशल बेत बासुंदी बनवली होती आणि घरच्या दुधाची बासुंदी म्हटलं की खूपच टेस्टी असते. त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं सगळ्यांनी आणि आज ना त्यांना कटिंग वगैरे करायची होती. तशा त्या खेड्यावर राहतात, तर तिकडे काही त्या कटिंग वगैरे एवढ्या काही स्टायलिश राहत नाही, पण इकडे आल्या की त्यांना वाटतं की वहिनीची पार्लर आहे, तर वहिनीने आपली कटिंग वगैरे फेशियल वगैरे सगळं करून दिलं पाहिजे, असं त्यांचं असतं. असो, प्रत्येकाचं असंच असतं. आणि मला सुद्धा यांचं सगळं असं करून द्यायला ना खरंच खूपच वा छान वाटतं. तर त्यांना ना छान अशी कटिंग करून दिली आणि माझ्या भाचीचे पण केस खूप लांब लांब होते, तर पूर्ण पाठीच्या खालपर्यंत बरेच लांब लांब केस होते. तर सगळ्यांनी मग कटिंग सगळ्यांची कटिंग करून दिली छान अशी आणि छान लुक क्रिएट झाला होता त्यांना, खरंच इतक्या छान दिसत होत्या. तर केस लांब लांब होते म्हणून मला स्टेप वगैरे कट नाही करायची होती, कारण त्यामध्ये ना बरेच केस जातात आणि केस छान होते त्यांचे, तेवढे काही पातळ वगैरे पण नव्हते, म्हणून मग त्यांना यू शेप दिला आणि समोरची कट करून दिली आणि खरंच त्या खूप हॅप्पी होत्या. आणि त्यानंतर भाचीची, दोन्ही नंदाची आणि मग बाकीचे छोटे छोटे मुलं होते त्यांची एका छोट्या मुलीची दिली, तिचा काही व्हिडिओ घेतला नाही मी. मग बराचसा वेळ आता याच्यातच निघून गेला. त्यानंतर त्यांना फेशियल वगैरे करायचं होतं, तर फेशियल ना मी आधीच करून दिलं होतं. त्यानंतर मग ताईंची थ्रेडिंग वगैरे झाली आणि मग आम्ही फायनली पोहोचलो शॉपिंगला. तर आता त्यांच्या साड्या वगैरे घ्यायच्या होत्या, मुलांना कपडे वगैरे घ्यायचे होते, तर मग आम्ही शॉपला निघालो आणि शॉपला पोहोचलो आणि त्यानंतर चालू झाली आमची शॉपिंग. तर बघितल्या साड्या आधी आधी ना त्यांनी आम्हाला इतक्या काही खास साड्या दाखवल्याच नाही. तर मग आम्ही बोललो की आम्हाला आम्हाला इथे नाही घ्यायचं आहे. मग माहिती नाही काय झालं, इतक्या छान छान साड्या त्यांनी नंतर दाखवल्या की तुम्हाला कायच सांगू. मला तर वाटत होतं की मीच एक दोन साड्या घेऊन घेऊ की काय, पण अहोंनी मला पहिले घरीच सांगितलेलं होतं की तुला जर आवडली तू एक साडी घेऊन घे, यांच्याबरोबर तुझी पण साडी होऊन जाईल. त्यानंतर मग मीच बोलली की नको, मी नंतर घेईल. पण मला ना ग्रीन कलरची साडी जी तुम्हाला सर्वात आधी दिसली ना, खरंच इतकी आवडली होती. आणि ताईंनी पण त्या पॅटर्नमधूनच दोन साड्या त्यांनी घेतलेल्या आहे, तर न्यू पॅटर्न आहे आणि ऑर्गेन्झा पण बऱ्याचशा होत्या आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सुद्धा होत्या. तुम्ही बघू शकता त्यांनी कलर किती छान छान दाखवलेले आहे. तर ताईंना मग ही आवडली एक राणी कलरमधून येते, तर हा ना कलर खूपच गोड होता आणि दिसायला पण इतका छान होता. तर हा मग एक कलर त्यांनी चॉईस केला आणि येल्लो वगैरे सगळे त्याच्यामध्ये पॅटर्न्स होते आणि कलरसुद्धा सगळे अवेलेबल होते. तर त्यांनी ना एक मोरपंखी कलर त्यांना आवडला, जे की तुम्हाला बघा आता समोर दाखवेलच. तर जी साडी आम्ही सिलेक्ट केली होती तर ती साडी ना त्यांनी मग खोलून दाखवली तर कुठे काही त्याला डॅमेज वगैरे नसेल म्हणून त्यांनी एक साडी, जे दोन साड्या घेतलेल्या आहे त्या खोलून दाखवल्या. तर हीच ती साडी म्हणत होती तुम्हाला. तर ही बघा किती छान आहे आणि सिम्पलसी आहे आणि ही जी ग्रीन आहे ना ही मला खूप आवडली होती, तर मी नाही घेतली. त्यानंतर मग झाल्या साड्या वगैरे सिलेक्ट झाल्या. त्यानंतर मग मुलांचे कपडे होते. तर तुम्ही बघू शकता इथे कॉटसेट किती छान छान आलेले आहे. तर मी ना एक कॉटसेट घेतला, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. त्यानंतर मग मुलांसाठी घ्यायचे होते, तर मग मुलांसाठी पण सिलेक्ट केले. मुलांचं कसं पटकन होऊन जातं, फक्त आपल्याला जास्त वेळ लागतो, तर त्यांचं पटपट झालं सगळं. त्यानंतर मग घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर मग राखी वगैरे बांधून घेतली ताईंनी. तर मला पण हळदी कुंकू लावलं आणि अर्णवला पण राखी बांधली ताईंनी. ते भाच्याला बांधतात बोलल्या, तर मग त्यांनी बांधली. त्यानंतर मग छोट्या ननदबाईंनी मला सुद्धा ती देवराखी बांधली, तर हळदी कुंकू लावून देवराखी बांधून घेतली. त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या दादाला राखी बांधलेली. अशा प्रकारे मग अख्खा दिवसच आमचा एकदम बिझी बिझीच गेला. त्यानंतर मग स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. मग राखी वगैरे बांधून झाल्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागलो. तर असा होता अख्खा दिवस आमचा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करू न करून घ्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडेही आवडत असेल किंवा नाही आवडत असेल तर कमेंट नक्की करा. तर भेटू अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट, टेक केअर. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर असा हा दिवस म्हणजे अख्खा दिवस बिझी गेला आणि त्यांची थोडी कॉमेडी चालू होती की पाया वगैरे लाग म्हणून आशीर्वाद देतो तुला, तर असं सगळं चालू होतं. आणि माझे शॉर्ट्स बघायला बिलकुल विसरू नका. आणि ज्या साड्या आणलेल्या होत्या तर त्या साड्या वगैरे त्यांना मग अशा दिला, थोडंसं फोटोशूट वगैरे झाला. अशा ह्याच्यात मजा मस्ती थोडी चालतेच की. त्यानंतर मग छोट्या ननदबाईंनी सुद्धा राखी बांधून घेतली. तर असा आमचा दिवस एकदम आनंदी आनंदी गेला. आणि त्यानंतर मग त्यांना सुद्धा साडी दिली. तर असा एन्जॉय करून आम्ही आजचा दिवस घालवला. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.